सटाणा पोलिसांची मोठी कारवाई, 500 रुपयाच्या बनावट नोटांसह महागडे आयफोन आणि कार जप्त, एकूण 7 आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. आपण पाहत आहात 24x7 news report channel. Nashik जिल्ह्याच्या सटाणा तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. सटाणा पोलिसांनी बनावट नोटा आणि मोठ्या मुद्देमालासह 7 जणांच्या टोळीला बेड्या ठोकल्या आहेत. सटाणा पोलिसांनी बनावट नोटांच्या रॅकेटचा पर्दाफाश केला असून एकूण 7 आरोपींना अटक केली आहे. सटाणा ते ताराबाद रोडवर असलेल्या HP petrol पंपाजवळ पोलिसांनी ही धाडसी कारवाई केली. दिनांक 19 डिसेंबर 2025 रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे सटाणा पोलिसांनी सापळा रचला होता. यावेळी पोलिसांनी 7 संशयित आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे असलेल्या झडतीमध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांनी आरोपींकडून 500 रुपयाच्या 28 बनावट नोटा म्हणजेच एकूण 14,000 रुपये बनावट चलन जप्त केले आहे. आरोपींकडून आयफोन आणि विवो कंपनीचे एकूण 7 महागडे मोबाईल फोन जप्त करण्यात आले आहेत. याची किंमत साधारण 1,20,000 रुपये आहे. गुन्ह्यात वापरलेली 3 लाख रुपये किमतीचे रेनॉल्ट ट्रायबर गाडी क्रमांक MH 41 BE 4645 पोलिसांनी हस्तगत केली आहे. एकूण 4,35,000 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. यामध्ये ताराबाद, अंतापूर आणि जायखेडा येथील तरुणांचा समावेश आहे. हर्षल नंदन, शुभम गवळी, अनिकेत नवरे, जयेश पवार, गौरव पवार, प्रफुल्ल गवळी आणि श्याम गवळी अशा या 7 जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. या आरोपींवर भारतीय न्याय संहिता 2023च्या कलम 179, 180 आणि 3/5 नुसार गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सटाणा पोलीस स्टेशनचे अधिकारी या रॅकेटचे धागेदोरे कुठपर्यंत पसरले आहेत याचा अधिक तपास करीत आहेत. सटाणा आणि परिसरात बनावट नोटांच्या चलनाच्या टोळीचा पर्दाफाश झाल्याने गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहे. 24x7 news रिपोर्टसाठी प्रतिनिधी देवेंद्र पवारसह शैलेंद्र मालपुरे, सटाणा.